लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या चोवीस मार्चच्या जबरदस्त भागामध्ये आता सरोज आपल्याला वेगळं करण्याचं कारस्थान करते आहे हे जसं कलाला समजलंय, कलाने या सगळ्याचा पर्दाफाश करण्याचं ठरवलंय आणि अद्वैत समोर सरोजचं कारस्थान कला आता व्यवस्थितपणे आणणार आहे. कसं करणार, काय करणार पाहूया. चोवीस मार्चच्या भागामध्ये धुळवडीचा कार्यक्रम चालू असतो. कला आणि अद्वैत एकमेकांना रंग लावत असतात आणि त्याच वेळेला मुद्दामच नैनाने लाल रंगामध्ये मिरची पावडर मिसळून ठेवलेली पावडर आता त्यांच्या अंगावरती टाकण्यासाठी नैना एकदम उत्सुक असते आणि ती पावडर त्यांच्या अंगावरती टाकण्याच्या आधीच खूप मोठी गडबड करते आणि ती गडबड म्हणजे सगळी लाल पावडर नैनाच्या अंगावरती पडते. नैना पूर्णपणे लाले लाल आणि आता पूर्ण तिचं तोंड भाजायला लागतं, जळायला लागतं, घाबरते, आरडाओरडा करायला लागते, वाचवा वाचवा असं म्हटल्यावरती इकडे अद्वैत आणि कला दोघंजण एकमेकांना रंग लावत असतात आणि दोघंजण एकमेकांच्या सोबत रंग खेळत असतात. त्याच वेळेला नैनाच्या डोळ्यावरती आता सगळा तिखट पडलेला असतो. तिखट पडल्यामुळे नैना आता गडबडते आणि ती ओरडाओरडा करायला लागते. त्याच वेळेला संगीता येते, काय गं नाही नाही काय झालं असं म्हटल्यावर ती नैना सांगते काही नाही. त्यावेळेला मग आता इकडे अद्वैत आणि कला या दोघांचं मात्र रंगपंचमी जोरात चालू असते. तेवढ्यात तिकडे नैना म्हणते काही नाही, उगा सगळ्यांना संशय नको म्हणून नैना मला काहीच झालेलं नाही असं सांगण्याचा प्रयत्न करते. पण त्याच वेळेला तिकडे आता राहुल येतो आणि काय गं नैना हे काय नाटकं तुझी सगळी. यावरती आता इकडे रोहिणी सांगते काही नाही काही नाही, हिच्याच कर्माची फळं आहेत, काय गरज पडलेली नको ते फुटकळ कारस्थानं करायची, आपलं मो टार्गेट मोठं आहे ना, या सगळ्यामध्ये आपण आता आत्तापर्यंत जे काही करतोय ते सगळं एकामताने करतोय ना, मग हे मध्येच तुला नाटक करायची काय गरज होती असं म्हणत ती सांगते हिने ना रंगामध्ये उगाचच मिरची मिसळून ठेवले जेणेकरून कला आणि अद्वैतला त्रास होईल, पण तो त्रास हिच्याच वाट्याला आला, हिला या सगळ्यामध्ये हे सगळं भोगायला लागलं. असं म्हटल्यावर ती नैना सांगते मला ना त्या कलाचा इतका राग येतोय ना, ती या सगळ्यामध्ये मला आता जो काही त्रास देते त्या त्रासाला मी आता कंटाळले आणि म्हणूनच मी हे सगळं केलंय असं म्हटल्यावरती इकडे आता रोहिणी सांगते गप्प बस, नको ते काहीतरी उद्योग करू नकोस. तोपर्यंत आता इकडे कला आणि अद्वैत दोघं जण एकमेकांशी बोलत असतात. कला सांगत असते की मी तुला कलर लावला म्हणजे मी जो रंग तयार केला होता तोच रंग मी तुला लावला, बरोबर ना, मग तो रंग ज्या वेळेला मी तुला लावला तू सुद्धा मला तोच रंग परत लावलास की तू मला दुसरा कोणता तरी रंग लावायचा होतास ना. यावरती अद्वैत म्हणतो झालं, मला वाटलंच होतं तू माझं मी हे ते तेच करत बसणार आहेस, मला माहिती होतं की तू या सगळ्यामध्ये आता मला उगाचच या सगळ्यात अडकवण्याचा प्रयत्न करशील, पण बाजूला हो, मला तुझं मी माझं हे तुझं हे अजिबात ऐकायचं नाही आहे. यावरती मग आता सरोज हे सगळं ऐकत असते की ही मुलगी त्याला आपल्या जाळ्यामध्ये ओढण्याचं काम करते. मग ती अद्वैतला बोलवते. अद्वैतला बोलवल्यावरती काय चाललंय तुझं हे? ही मुलगी तुला फसवती आहे आणि तुला फसवून या सगळ्यामध्ये आता अडकवण्याचा प्रयत्न करते, तुझ्या साधेपणाचा फायदा घेते. म्हणजे तू या सगळ्यामध्ये खूप साधा आहेस, तू मनाने सरळ आहेस. पण मला काय वाटतं माहिती आहे का, तू या सगळ्यामध्ये अडकू नकोस. तू या सगळ्यामध्ये अडकून उगाचच स्वतःला त्रास करून घेऊ नकोस. म्हणजे ही काय करते, तुझ्या साधेपणाचा फायदा घेते. पण तुझं ठरलेलं आहे ना, तुझं ठरलंय की काहीही झालं तरीसुद्धा आपण या सगळ्यामध्ये हिच्यापासून लांब राहायचं आहे आणि तो तुझा निश्चय तू पक्का ठेव. काहीही झालं तरी या मुलीपासून लांब राहायचं आहे हे तुझं ठरलं पाहिजे. तुझी आणि या मुलीची काहीच कम्पॅटेबिलिटी नाही आहे, ही गोष्ट लक्षात आहे ना तुझ्या? मग पुन्हा पुन्हा तिच्याशी जवळीक का तू करतोयस किंवा तिला मुद्दामच या सगळ्यामध्ये मोठेपणा का तू देतोयस? तू अजिबात तिच्याकडे पाहू नकोस आणि या सगळ्यामध्ये तिला आता मोठेपणा देऊ नकोस, कारण तुमच्या दोघांना वेगळं होणं हेच तुमच्या दोघांचं प्रारब्ध आहे. असं म्हणत या सगळ्यामध्ये आता सरोज ज्या वेळेला अद्वैतला आप मुद्दामच कान भरत असते आणि त्याच वेळेला इकडे आता कला हे ऐकते आणि तिला आत्तापर्यंतच्या सगळ्या गोष्टींचा उलगडा होतो. म्हणजे ती विचार करते, अरे बापरे, म्हणजे मी विचार करत होते की आत्तापर्यंत या चांदेकरच्या डोक्यामध्ये या गोष्टी आल्यात तरी कुठून, पण या गोष्टी इथून आल्यात. म्हणजे सरोज मॅडम त्याला आता भडकवण्याचं काम करतायत आणि सरोज मॅडम या सगळ्यामध्ये त्याला भडकवून माझ्या विरोधात वेगळं करण्याचा प्रयत्न करतायत. मग आता ज्या वेळेला अद्वैत निघून जातो त्यावेळेला कोणालाही न घाबरता लगेचच कला सरोजला जाब विचारायला येते आणि ती सांगते, सरोज मॅडम मला माहिती आहे की या सगळ्यामध्ये तुम्ही माझा राग करता, तुम्ही माझ्यावरती खूप राग करता, तुम्हाला मी डोळ्याने अजिबात म्हणजे समोर आवडतच नाही आहे, पण तरीसुद्धा तुमचा माझ्याबद्दलचा जो गैरसमज आहे तो गैरसमज दूर करण्याच्या ऐवजी तुम्ही या सगळ्यामध्ये आता तुमच्या मुलाच्या मनात माझ्याविषयीचा गैरसमज पसरवताय. म्हणजे सिरियसली तुम्हाला अजूनही हे असंच वाटतं की तुम्ही या सगळ्यामध्ये तुमच्या मुलाला माझ्याविषयी गैरसमज पसरवाल आणि आता या सगळ्या आम्हाला वेगळं कराल. मला खरंच तुमच्याकडून ही अपेक्षा नव्हती. यावरती चिडलेली सरोज म्हणते, अच्छा म्हणजे तू काय आता मला जाब विचारणार आहेस का? तू मला जाब विचारण्यासाठी हे सगळं करतेस का? तू कोण आलीस मला जाब विचारायला? यावरती आता इकडे कला सांगते, मी तुम्हाला बिलकुल जाब विचारत नाहीये, मला फक्त तुम्हाला इतकंच विचारायचं आहे की एक आई आपल्या मुलाचा संसार उद्ध्वस्त करण्यासाठी हे सगळं करू शकते का? एका आईला आपल्या मुलाचा संसार टिकावासा वाटत नाहीये. यावरती सरोज म्हणते, हे बघ, तुझं तुला उत्तर द्यायला मुळातच मी बांधील नाहीये, तुला जे काही बोलायचं असेल ते बोल, मला माझ्या मुलाला तुझ्यापासून दूर ठेवायचं आहे.
तू या सगळ्यामध्ये माझ्यासाठी सून म्हणून कधीच नव्हतीस आणि यापुढे सुद्धा नसणार आहेस. इकडे तोपर्यंत अनामिका आणि सोहम हे दोघंजणं भांग पेलेले असतात. अनामिका सांगत असते, सोहम आजच्यासारखी मी कधीच ना धुळवड कुठेच साजरी केली नाही, आज मला खूप आनंद वाटतोय. यावरती सोहम आणि ती दोघंजणं छानपैकी धुळवडीचा कार्यक्रम करत असतात आणि हे सगळं आता इकडे पाहत असते काजल. काजल विचार करते, आत्ता हीच वेळ आहे, मला ना सोहमसोबत बोलायला पाहिजे, म्हणजे काहीही झालं ना तरी सोहमला या सगळ्यामध्ये मला आता बोललंच पाहिजे, मला सांगायलाच पाहिजे आणि मला त्याच्याशी बोलून सगळ्या गोष्टी क्लिअर करायला पाहिजेत. असा ती ज्या वेळेला विचार करत असते की त्याच्या मनात काय आहे, माझ्या मनाबद्दल त्यांनी गैरसमज करून घेतलाय, हे सगळं सगळं जोपर्यंत मी त्याला सांगत नाही आहे, मी त्याला या सगळ्यामध्ये माझ्या मनातली गोष्ट सांगत नाही तोपर्यंत माझं मन शांत होणार नाही आणि तोपर्यंत मी आता या सगळ्यामध्ये त्याच्याशी नीटपणे बोलू शकणार नाही. हीच ती वेळ आहे, मला हीच वेळ साधून त्याच्याशी बोललं पाहिजे असं म्हणत ती आता सोहमच्या दिशेने जात असते आपल्या मनातली गोष्ट सांगायला, जेणेकरून या सगळ्यामध्ये सोहमला ती आपल्या मनात काय चाललंय, आपण असं का वागलो, या सगळ्याचा त्याला आता छानपैकी उत्तर देऊ शकेल. पण त्याच वेळेला सोहम जेव्हा तिला येताना पाहतो त्यावेळेला तो मुद्दामच या सगळ्यामध्ये आता प्रयत्न करतो की जेणेकरून या सगळ्यामध्ये आता तिला त्रास होईल आणि तिला त्रास होण्यासाठी तो अनामिकाला सांगतो, अनामिका तू मला प्रश्न विचारला होतास ना, तू मला प्रश्न विचारला होतास की त्याचं उत्तर मला तुला आत्ता द्यायचं आहे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे अनामिका सांगते काय, यावरती तो सांगायला लागतो I love you. तू मला जो प्रश्न विचारला होतास त्याचं ह्याच्यापेक्षा वेगळं उत्तर कोणतंच असू शकत नाही असं म्हणत तो आता अनामिकाला उत्तर देतो. अनामिकाला ज्या वेळेला तो उत्तर देतो हे सगळं उत्तर मागून आता काजल ऐकते आणि काजलला जबरदस्त धक्काच बसतो. काजल आता या सगळ्यामध्ये विचार करते, म्हणजे मी तर ह्याला माझ्या मनातली गोष्ट सांगण्यासाठी आले होते, पण याने याने या सगळ्यामध्ये आता स्वतःच सगळं सांगून मोकळा झालाय. मग काजल पूर्णपणे गडबडते आणि आपल्या मनातली गोष्ट सांगायला आलेली काजल अजिबात काहीच न बोलता तिकडून आता मागेच्या मागे पा पावली फिरायला निघते. हे सगळं चालू असताना मग आता अनामिका त्याला मिठी मारते. मिठी मारल्यावरती अनामिका इकडे आता काजलच्या जीवाची नुसती चिडचिड होत असते. तो आता अनामिकासोबत खेळ खेळायला लागतो. इकडे तोपर्यंत राहुल हे सगळं शूटिंग करत असतो. राहुल या सगळ्यांचं शूटिंग करत असतो. मग सोहम अनामिका नाचायला लागतात आणि एकटीच कोपऱ्यात बसून आता इकडे काजल रडत असते. तोपर्यंत अद्वैत आणि कला हे सुद्धा रंग खेळत असतात. कला अद्वैत एकमेकांची रंग खेळत असताना सरोजचं लक्ष असतं, काय चाललंय, म्हणजे ही मुलगी माझ्या आता याला सोडणार आहे कधी, माझ्या मुलाच्या पाठीपाठी पाठीपाठी नुसती करत बसलेली असते असं म्हणत इकडे आता विचार करायला लागते सरोज. पण त्याच वेळेला कला आणि अद्वैत जेव्हा रंग खेळत असतात, कला आता तिथला रंग घेते आणि अद्वैतच्या डोळ्यात टाकते. दोघंजणं छानपैकी रंग खेळत असतात आणि सोहम अनामिकासोबत एकदम एन्जॉय करत असतो. राहुल या सगळ्यामध्ये रंग खेळायच्या ऐवजी राहुलचं वेगळंच चालू असतं, तो फोटोशूट करत असतो आणि इकडे काजलचा उदास चेहरा सगळ्यांना दिसत असतो. ती सोहमकडे पाहत असते, पण सोहम तिला चिडवण्यासाठी मुद्दाम आता अनामिकाच्या इथे जवळीक करत असतो. कला रंग खेळता खेळता अचानकपणे तो रंग एकदम डोळ्यात टाकते आणि अद्वैतचे डोळे झोंबायला लागतात. अद्वैतला खूप त्रास व्हायला लागतो. कलाचं इंटेन्शन जरी त्याच्या डोळ्यामध्ये मुद्दाम हे टाकणं असं नसलं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये ते आता त्याच्या डोळ्यामध्ये रंग जातो आणि आता इकडे तो ओरडायला लागतो. कला म्हणते सॉरी सॉरी, म्हणजे मला तुझ्या डोळ्यात नव्हतं टाकायचं, माफ कर हं, चुकून तुझ्या डोळ्यामध्ये हा रंग गेलेला आहे, असं म्हणत कला त्याची माफी मागायला लागते. पण त्यावरती अद्वैत आता बाजूला होतो आणि तो काही बोलणार तितक्यात येते महामाया सरोज. सरोज येते आणि काय झालं काय झालं अद्वैत काय झालं असं म्हणत ती अद्वैतला या सगळ्यामध्ये आता डोळ्यामध्ये कसला रंग गेलाय, काय ही मुलीचं चाललंय असं त्याला मुद्दाम बोलायला लागते आणि चल तू आत चल, तू इथे खेळत बसू नकोस, तुला त्रास होईल असं म्हणत ती त्याला आत घेऊन जाते. इकडे आता रोहिणी विचार करते, वा सरोज वहिनी वा, तुझं तर काय बोलावं, तुला तर या सगळ्यामध्ये आता अवॉर्डच मिळाला पाहिजे. आणि ज्या वेळेला आता कलाने हा रंग टाकलाय ना, हा रंग ज्या वेळेला कला टाकेल त्याच वेळेला आता इकडे खऱ्या अर्थाने गोष्टी कळतील की अद्वैतच्या मनामध्ये सरोजवहिनी काय विष पेरते ते, असं म्हणत रोहिणी आता या सगळ्यामध्ये मजा घेत बसलेली असते. तिला या सगळ्यामध्ये खूप धमाल येत असते. हे सगळं चालू असताना मग आता जे रोहिणीच्या मनात असतं तेच इकडे सरोज करत असते आणि सरोज म्हणते बघितलंस बघितलंस तुला मी जे सांगत होते ना त्या गोष्टी अशाच आहेत. म्हणजे ही मुलगी आता तुझ्याशी कलर खेळत होती, काही गरज होती का डोळ्यात कलर टाकायची, तू असं आता ताईपणे कलर खेळतोस का, नाही ना. पण या मुलीचे ते संस्कारच आहेत रे, तिच्या ते रक्तातच आहे. घाई करणं, गर्दी करणं, तमाशा करणं हे सगळं तिच्या रक्तात आहे आणि त्यामुळे ती तेच करणार. पण तू तुझं तसं आहे का, तू किती सोफिस्टिकेटेडपणे हे करतोस. आत्ता जर का तुझ्या डोळ्याला काही झालं असतं तर, नाही नाही तुझ्या डोळ्याला काही झालं असतं तर मी हे काही सहन करू शकले नसते, असं म्हणत इकडे आता सरोज त्याच्या मनामध्ये आत्तासुद्धा विष पेरण्याचं काम करते. डोळ्यामध्ये गेलेला रंग काढायच्या ऐवजी विष पेरणं हेच तिच्या डोक्यामध्ये सतत चालू असतं आणि तेच कारस्थान ती आता अचूक पद्धतीने करत असते. हे सगळं चालू असताना मग आता सरोज सांगते, बघितलंस, तुला सांगत होते मी की तिच्यापासून लांब राहा, ती मुलगी बाकी कुणाचा कधीच विचार करत नाही, ती फक्त स्वतःचाच विचार करत असते आणि या सगळ्यामध्ये स्वतःचाच विचार करत ती यामध्ये आता पूर्णपणे आता तुला अडकवणार. तू काम कर, तू लवकरात लवकर तिच्यापासून जितकं वेगळं होता येईल तितकं वेगळं हो बरं, असं म्हणत तिकडे आता सरोज अद्वैतच्या मनामध्ये विष पेरत असताना कला तिकडे येते आणि कला विचार करायला लागते, नाही सरोज मॅडम, आत्तापर्यंत तुम्ही जे करत होतात ना पूर्णपणे चुकीचं आहे. तुमचं हे वागणं मला आता बिलकुल पटत नाही. आणि तिला या सगळ्यामध्ये फ्लॅशबॅकमध्ये जात अद्वैत आपल्याशी आत्तापर्यंत कसं बोलत होता, काय बोलत होता, अद्वैतने जे काही कम्पॅटलिटीचं बोलला, समानता भिन्नता, हे सगळं सगळं आठवतं आणि ती विचार करते हे सगळं सरोज मॅडमच्या डोक्यातच कारस्थान आहे, हे सगळं सरोज मॅडमच्या डोक्यातनंच आलंय आणि अद्वैतच्या डोक्यामध्ये त्यांनी हे भरवलंय. पण नाही, काहीही झालं तरीसुद्धा मला स्वतःला सिद्ध करायलाच पाहिजे. काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये सरोज मॅडम हे जे काही कारस्थान करतायत ते कारस्थान अद्वैत समोर आणलंच पाहिजे. आणि ती मागच्या सगळ्या घटना आता आठवत असते. बिचारी कला खूप अस्वस्थ असते. त्याच वेळेला इकडे आता काजल अस्वस्थ असते. काजलला या सगळ्यामध्ये कळतच नसतं की नक्की काय चाललंय ते आणि काजल आता पूर्णपणे अस्वस्थ असते आणि तिला आता सोहमचं वागणं, सोहम आपल्यासोबत कसा वागलाय किंवा सोहमने या सगळ्यामध्ये आपल्यासोबत कसं ट्रीट केलंय, अनामिकाच्या समोर आपल्याला कसा ओरडलाय, सगळं सगळं आठवत बिचारी काजल स्वतःलाच दोष देत असते आणि या सगळ्यामध्ये काजलला स्वतःलाच खूप त्रास होत असतो. हे सगळं होत असताना इकडे आता ती विचार करते सोहम आणि या नात्याचा, या नात्याचं काय नक्की आहे, या नात्यामध्ये नक्की काय त्यांचं हे घडतंय असा तिला विचार येत असतो. आणि ती आता या सगळ्यामध्ये स्वतःलाच अस्वस्थ फील करत असते आणि सोहमवरती तिचं असलेलं प्रेम आपल्याला दिसत असतं, पण ते प्रेम मान्य करायला मात्र ती तयार नसते. इकडे सगळेजण होळी खेळत असताना कला आता सरोजकडे येते, सरोजला रंग लावते आणि सरोज मॅडम तुमच्या मनात काय चाललंय मला माहीत नाहीये, मगाशी सुद्धा मी तुम्हाला तेच सांगण्याचा प्रयत्न करत होते की तुम्ही या सगळ्यामध्ये आम्हाला वेगळं करण्याचा प्रयत्न करताय. आम्हाला ज्या वेळेला तुम्ही वेगळं करण्याचा प्रयत्न करताय तेव्हा हा विचार करत नाही आहात की या सगळ्यामध्ये तुमच्या मुलाचा सुद्धा आता तुम्ही संसार मोडत आहात. तुमच्या मुलाचा संसार हा त्याच्या त्याच्या पद्धतीने होऊ दे ना. आम्ही जर का एकमेकांचा संसार वाचवण्याचा प्रयत्न करत असू तर या सगळ्यामध्ये तुम्ही का हे सगळं करताय? यावरती सरोज म्हणते, हे बघ, तू मला जाब विचारण्याच्या मुळातच लायकीची नाहीयेस. ल तुला काय वाटतं, तुझं लग्न करून तू या घरामध्ये आलीस आणि लग्न करून या घरामध्ये आल्यावरती तुला सून म्हणून आम्ही स्वीकार करू का? अजिबात नाही. तुझा सून म्हणून आम्ही स्वीकार केलेलाच नाहीये. तू स्वतःला समजत असशील ग या घरची सून, तुला वाटत असेल की तू या घरची सून आहेस म्हणून, पण मी तुझा या आधीसुद्धा आणि आत्तासुद्धा सून म्हणून कधीही स्वीकार केलेला नाहीये आणि त्यामुळे त्यामुळे तू या घरामध्ये आहेस नाहीस मला काही फरक पडत नाहीये. मला फक्त माझ्या मुलाच्या आयुष्यातून तुला इथून बाहेर काढायचं आहे बस. माझ्या मुलाच्या आयुष्यामध्ये सुख, समाधान, शांती हे यायला पाहिजे, माझ्यासाठी इतकंच महत्त्वाचं आहे. यावरती कला म्हणते, तुमचं म्हणणं जरी बरोबर असलं तरी तुम्ही एकदा एकदा आमच्या नात्याची सत्यता जर का पडताळून पाहिली असतीत ना तर तुम्हाला कळलं असतं की आमचं नातं तितकंच हे आहे जे नातं टिकवण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. यावरती सरोज म्हणते, तू तुझं नातं टिकवण्याचा प्रयत्न कर, पण मला तुझं नातं टिकवण्यामध्ये किंवा तुला हे करण्यामध्ये काडी मात्र इंटरेस्ट नाही आहे. तू आत्ताच्या आत्ता आमच्या घरातून निघून जावी असंच मला वाटते आणि त्यासाठी मी प्रयत्न करणार आहे आणि त्यासाठी मला काहीही करायला लागलं ना तरीसुद्धा चालेल. आणि पुन्हा पुन्हा हे असं तोंडवरती करून मला जाब विचारायला येण्याची तू अजिबात हिंमत करू नकोस, कारण या सगळ्यामध्ये आता तू मला जाब विचारू शकत नाहीस. कला म्हणते, ठीक आहे, मी तुम्हाला जाब विचारू शकणार नाही आणि या सगळ्यामध्ये मी तुम्हाला एक गोष्ट सांगते, ज्याप्रमाणे तुम्ही म्हणताय की या सगळ्यामध्ये मी तुम्हाला जाब विचारू शकत नाही, पण मी तुम्हाला एक शब्द नक्कीच देऊ शकते. तुम्ही जे आमच्या नात्याला वेगळं करण्याचा प्रयत्न करताय ना, त्या नात्याला वेगळं करण्यासाठी नात्याचा बेरंग करताय ना, तो बेरंग मी होऊ देणार नाही आहे, कारण हे नातं मी मनापासून स्वीकारले आणि मनापासून स्वीकारून या नात्यामध्ये मी आता पूर्णपणे इन्व्हॉल्व आहे आणि त्यामुळे त्यामुळे तुम्ही आमचं नातं कधीही बेरंग करू शकत नाही. असं म्हटल्यावरती सरोज म्हणते, ठीक आहे, तुला जे प्रयत्न करायचे ते तू प्रयत्न कर, मी माझे प्रयत्न चालूच ठेवणार आहे. सरोज तिला चांगलीच धमकी देते आणि कला विचार करते, सरोज मॅडम स्वतःच्याच मुलाचं असं कशा पद्धतीने हे करू शकतात, स्वतःच्याच मुलाचा संसार त्या बिघडवू शकतात, असा ती विचार करते. पण तिला माहीत नसतं की सरोजच्या डोक्यामध्ये भूत सवार असतं एकदाचं कलाला बाहेर काढण्याचं. तोपर्यंत मग आता कला रूममध्ये येते. रूममध्ये आल्यावरती कला आता विचार करत असते, चांदेकरला सांगू का जे काही सरोज मॅडम बोलल्यात ते माझ्याबद्दल, जे त्यांनी मनात ठरवलंय किंवा मला या सगळ्यामध्ये त्यांनी ज्या प्रकारे चॅलेंज दिलंय ते आमचं नातं तोडण्यासाठी सरोज मॅडम कारणीभूत आहेत, हे सगळं सगळं मी चांदेकरला सांगू का, असा ती विचार करत असते. पण त्याच वेळेला ती विचार करते, नाही, जर का मी हे सगळं चांदेकरला सांगितलं तो मुळातच माझ्यावरती विश्वासच ठेवणार नाही आहे, कारण त्याचा त्याच्या आईवरती इतका काही विश्वास आहे ना की तो माझ्यावरती कधीच विश्वास ठेवणार नाही आणि मला या सगळ्यामध्ये उगाचच खोडून काढेल आणि मी खोटी ठरेन. असं नाही, माझ्याकडे काहीही पुरावा असल्याशिवाय मी त्याला बोलणं हे पूर्णपणे चुकीचं आहे आणि म्हणूनच म्हणूनच या सगळ्यामध्ये आता मला काहीही झालं तरी चांदेकरला पुराव्यासकटच गोष्टी सांगाव्या लागतील असा ती विचार करत असते. तोपर्यंत अद्वैत तिला सांगत असतो, काय काही बोलायचं आहे का, माझ्याशी काही सांगायचं आहे का? यावरती कला म्हणते, नाही, मला नाही काही सांगायचं आहे. यावरती अद्वैत म्हणतो, मग इथे का उभी राहिलेली आहेस? कला म्हणते, तुला टॉवेल हवे का अंघोळीसाठी? यावरती अद्वैत म्हणतो, नको, मला काही टॉवेल वगैरे नको आहे. असं म्हणत अद्वैत तिला आता नको असल्याचं सांगतो. कला विचार करते, काय करू? मग कला तिकडून बाहेर येते. अद्वैतला कुणाचा तरी फोन आलेला असतो म्हणून तो बाहेर येतो. मग आता कलासुद्धा बाहेर येते. कला बाहेर येते आणि ती किचनमध्ये येते. किचनमध्ये आल्यावरती कला आता पाण्याचा तांब्या भरते आणि आबांना पाणी देण्यासाठी ती आतमध्ये त्यांच्या रूममध्ये जाते. ज्यावेळेला ती आबांच्या रूममध्ये येते, आबा आणि कला काहीतरी बोलत असतात. आबा आता कलाला काहीतरी विचारत सुद्धा असतात. कला त्याचं उत्तर देत असते. त्याच वेळेला अद्वैतचा मोबाईलवरती बोलणं होतं. अद्वैतचं बोलणं झाल्यावरती तो तिकडून निघालेला असतो आणि त्याच वेळेला तो आबांच्या रूममध्ये डोकावतो तरी कला आबांशी बोलत आहे त्याला दिसतं आणि तो विचार करतो, ही नक्की आबांशी काय बोलत होती, म्हणजे आबांना माझ्याबद्दल चहाड्या करत होती का, आबांना माझ्याबद्दल सांगत होती का, नक्की काय बोलत होती हे काही त्याला आता कळत नाही. मग त्याच वेळेला इकडे आता तो विचार करतो, नक्कीच माझ्याबद्दल आबांच्या मनात विष पेरण्याचं काम करत असेल. पर दुसऱ्या दिवशी कलाने ताकातली भाकरी बनवलेली असते. सगळेजण ब्रेकफास्टसाठी बसतात. अद्वैत ती भाकरी खात असतो. तेवढ्यात सरोजला मध्येच उचकी येते, का हे काय बनवलेलं आहे? यावरती कला सांगते, कालची भाकरी उरली होती ती ताकामध्ये भाकरी केलेली आहे. मग सरोज चिडते आणि तुला कळत नाही, सकाळी सकाळी जर का अद्वैतने ताक आणि हे काही खाल्लं तर त्याला त्रास होतो, त्याला त्याची ॲलर्जी आहे, सकाळी सकाळी तो नाही खाऊ शकत. आणि असं म्हटल्यावरती अद्वैतला इकडे ठसका लागतो, उचकी लागते आणि कलाने सकाळी सकाळी भाकरी आणि ताकातली भाकरी दिल्यामुळे अद्वैतची तब्येत खराब झालेली असते आणि आता अद्वैत खोकायला लागतो. आता या सगळ्याचं खापरसुद्धा सरोज कलाच्याच माथी फोडणार आणि कलालाच या सगळ्यामध्ये दोषी धरणार आणि कलावरती खूप मोठा आरोप करणार.